छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची शहरातील नागरिकांच्या वाढत्या तक्रारी आणि असुविधा लक्षात घेऊन मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांनी आज दुपारी साडेचार वाजता लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयाला अचानकपणे भेट दिली आहे यावेळी रुग्णालयातील परिस्थिती पाहून त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आणि अधिकाऱ्यांची चांगलीच कानिघडणी केली आहे रुग्णालयातील धक्कादायक स्थिती आमदार रुग्णालयात पोहोचले तेव्हा त्यांना तिथे नागरिकांची मोठी गर्दी दिसून आली मात्र अनेक डॉक्टर आणि इतर कर्मचारी गेल्या दिवसांपासून गैरहजर असल्याचं समोर आलं हजेरी पत्रकाची तपासणी केली असता त्यातही अनियमितता नागरिकांनी आपल्या व्यथा आमदारांसमोर मांडल्या वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे रुग्णांना योग्य उपचार मिळत नसल्याची तक्रार त्यांनी केली आहे अशा परिस्थितीवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करताना आमदार पिंपळे म्हणाले अकोला जिल्ह्यामध्ये हे रुग्णालय दुसऱ्या क्रमांकावर आहे तरीही येथील कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणा एखाद्या मोठ्या अपघाताला किंवा गंभीर घटनेला आमंत्रण देऊ शकतो रुग्णांच्या आरोग्याशी असा खेळ चालणार नाही तर या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन आमदार हरीश पिंपळे यांनी तात्काळ जिल्हा शल्य चिकित्सक मॅडम यांना फोन करून गैरहजर असले या सर्व दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देश दिले त्यांनी विशेषतः अशा कर्मचाऱ्यांचा पंधरा दिवसांचा पगार कापण्याची सूचना केली आहे यामुळे त्यांना त्यांच्या चुकीची शिक्षा मिळेल आणि भविष्यात असे गैरवर्तन पुन्हा होणार नाही असंही ते म्हणाले आमदारांच्या या भेटीमुळे रुग्णालयाच्या प्रशासनामध्ये मोठी उडाली आता यावर किती गंभीरपणे कारवाई करते आणि नागरिकांना न्याय मिळवून देते पाहणं आता असणार आहे आज एका पेशंटचा फोन आला की डॉक्टर अवेलेबल नाही आणि याच्या पहिले मी तक्रारी आल्या होत्या तर आर एम यू नेमाला मी सूचना केली होती की मी अकस्मात दवाखान्याला भेट देईन आणि ज्या तक्रारी आलेल्या आहे त्या तक्रारीची शहानिशा करील त्या अनुषंगाने जशी एक आज एका कार्यकर्त्याने फोन केला की इथं डॉक्टर अवेलेबल नाही आहे म्हणून मी इथं जेव्हा आलो साडेचार वाजता तर प्रकर्षानं एक बाब अशी लक्षात आलेली आहे की अनेक लोक टाईमच्या पहिले घरी चालले गेले अनेक लोकांनी आज सांगतोय सुट्ट्या टाकल्या पण त्या हजेरी पटावर त्यांच्या आठ तारखेपासून हजेरीच नाही आहे म्हणजे कुठेतरी त्या हजेरी पटामध्ये घोवा आहे कारण ड्युटीवर आहे का नाही आहे हे आपल्याला समजते की तो हजेरी पटावर सही असली तर ती म्हणजे असला तर प्रेझेंट लिहायचं नसला तर ऑप्शन लिहायचं पण तिथं कसा कोणताच उल्लेख झालेला दिसत नाही आता काही लोक संपावर गेले त्यांनी सांगितलं पण प्रकर्षाने एक गोष्ट जाणून राहिलेली आहे की काही जण डेप्युटेशन असलं तरी जे कार्यरत आहे ते आपल्या कर्तव्यामध्ये कसूर करून राहिलेले आहे हे गोष्ट मी आपल्याला जाहीरपणे सांगतो कारण अकोल्या जिल्ह्यामध्ये मेन हॉस्पिटल जर सोडलं तर लक्ष्मीबाई उपजिल्हा रुग्णालय हे सगळ्यात मोठं रुग्णालय आपल्या मूर्त्यापूरचं आहे आपण या रुग्णालयाच्या सोयीसाठी शासनाच्या पासून प्रायव्हेट व्यक्तिगत अनेको निधी आपण आणून गोर गरीब पेशंट जनतेले इथं आरोग्याची सेवा देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आपण डायलिसिस आणली सी स्कॅन आणली म्हणजे जे कुठे नाही आहे आपण ऑक्सिजन आक्ष, प्लॅन्ट आणलेला आहे ड्युरा सिलेंडर आणले सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत पण शेवटी सगळ्या वस्तू असल्या पण त्याचे तज्ञ नसले तर त्या वस्तू फक्त शोभेच्या असतात आता ज्या लोकांची लोकांच्याकडे जबाबदारी दिलेली आहे त्या लोकांनी प्रामाणिक आप आपले कर्तव्य पार पडाले पाहिजेत काही अधिकारी प्रामाणिक करते पाड पाळून राहिले पण दुर्दैवाला सांगा लागते याच्यात मही चूक झाली असं म्हणायला लागेल कारण मी जरा खूप जास्त विश्वास ठेवतो की बा खूप चांगलं काम चालू आहे खूप चांगलं काम चालू आहे पण ज्यावेळेस तक्रारी आल्या आज पाहिलं तर निश्चितच काही उनिवा इथं आहे या उनिवाच्या संदर्भात मी एस सी एस मॅडम ची बोललेलो आहोत लेखी पत्र सुद्धा देणार आहोत जिथं घोर होता तिथं मी आता सह्या अक्षरी सह्या नव्हत्या तिथं मी रेश वळलेली आहे आणि जे कोणी आज याच्यात दोषी सापडला आहे त्यांच्या पंधरा दिवसाचा पगार कापावा त्याचा त्यांना पनिशमेंट म्हणून त्यांच्यावर कारवाई करावी मुजोर असेल तर तो तात्काळ हलवावा अशी सूचना मी आज सी एस मॅडमने केलेली आहे आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत आपण इथं हजर होता काही गोष्टी चांगल्या आहेत पण ज्या आता उनिमा आहे त्या लगेच एक पंधरा दिवसानंतर मिटिंग घेऊन प्रशासकीय अधिकारी असतील प्रशासन असतील या सगळ्यांच्या समवेत बोलावून यंदा देऊन त्यांच्यावर कारवाई करून एक चान्स देण्याचा प्रयत्न करीन नाहीतर नवीन स्टाफच्या संदर्भातला पाठपुरावा करेल अन्न मूर्ती अपूरकरांना आरोग्याच्या बाबतीत जे प्रताप परंपरेने चांगल्या सुविधा देण्याचा मी प्रयत्न केला याच्यात कोणत्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही असा आपल्या सगळ्यांच्या साक्षीदार मी सांगू इच्छितो जय हिंद न्यूज महाराष्ट्रासाठी नितीन ताली अकोला